नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत शरद पवार यांनी सुरू केलेल्या नव्या जादूविषयी. शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीसाठी आपलं जबरदस्त ऑपरेशन सुरू केलेलं आहे. तुम्ही याला ऑपरेशन भगदाड म्हणू शकता किंवा ऑपरेशन खिंडार म्हणू शकता, कारण शरद पवार ज्या पद्धतीने महाराष्ट्रात फिरत आहेत त्यावरून ते महायुतीला प्रचंड मोठा खड्डा पाडणार याविषयी कुणाच्याही मनात शंका राहिलेली नाही. शरद पवार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तर फटका देणारच आहेत, पण भारतीय जनता पक्षालाही ते मोठा फटका देतील असं काल कागलला घडलेल्या सभेवरून, तिथल्या परिवर्तनावरून स्पष्ट झालेलं आहे. इतकंच नाही तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले काही कार्यकर्तेही शरद पवार यांच्या पक्षामध्ये उमेदवारीसाठी जाण्याची शक्यता आहे. एकूणच महायुतीला शरद पवार यांच्यामुळे जबरदस्त हादरा बसणार आहे. मित्र हो, आपल्याला माहिती आहे की शरद पवार कधी थांबत नाहीत. ते सतत एकच फोकस घेऊन पुढे चालत असतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांचा फोकस लोकसभा निवडणूक आणि त्याची समीकरणं हा होता आणि लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी अजिबात विश्रांती न घेता महाराष्ट्राचा, विशेषतः आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बालेकिल्ल्यांचा दौरा सातत्याने चालू ठेवला. शरद पवारांनी लोकसभेच्या वेळेला काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना नीटपणे माहिती आहे. आपणही अनेक वेळा त्याची चर्चा केलेली आहे. शरद पवारांनी महाविकास आघाडी करून 48 पैकी फक्त 10 जागा स्वीकारल्या. मी जास्त जागा मागणार नाही असं त्यांनी आधीच जाहीर केलं होतं आणि त्याच्याशी ते प्रामाणिक राहिले. गंमत म्हणजे 10 पैकी 8 जागा निवडून आणून त्यांनी महाराष्ट्रातल्या राजकीय जाणकारांना मोठा धक्का दिला. मित्र, लक्षात ठेवा, जेव्हा शरद पवार जिंकायचं ठरवतात तेव्हा ते खालपासून वरपर्यंत प्रत्येक स्तर तपासतात. जो उमेदवार आहे तो योग्य आहे की नाही, त्याची लोकांच्या मनात काय प्रतिमा आहे, त्याच्याकडे पुरेशी साधनसामुग्री आहे की नाही, त्याला कोण कोण मदत करू शकेल, आपले जुने मित्र कोण आहेत, आपले जुने शत्रू कोण आहेत, या शत्रूमधले किती मित्र बनवता येतील, हे सगळे हिशोब त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला केले. आणि शरद पवारांच्या निवडून आलेल्या 8 उमेदवारांपैकी 3 उमेदवार सोडले. 3 उमेदवार म्हणजे एक सुप्रिया सुळे, दुसरे अमोल कोल्हे आणि तिसरे दिंडोरीहून निवडून आलेले भास्कर भगरे. हे जर 3 उमेदवार सोडले तर बाकी सगळे उमेदवार शरद पवारांनी कुठून ना कुठून आयात केलेले होते, आपल्या पक्षात ओढून आणलेले होते.
त्यातले पहिले म्हणजे निलेश लंके, आपल्याला माहिती आहे, नगरला त्यांनी सुजय विखे पाटलांना हरवून इतिहास घडवला. त्यानंतर बीडला बजरंग सोनावणे, त्यांनीही पंकजा मुंडेंचा पराभव केला. त्यानंतर भिवंडीचे बाळ्यामामा म्हात्रे हे सुद्धा पूर्वी कधीतरी असतील शरद पवारांबरोबर, पण हल्ली शरद पवारांबरोबर नव्हते आणि राजकारणातही इतके ते सक्रिय नव्हते. त्यानंतर मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटलांची त्यांनी नव्याने दोस्ती केली. मधल्या काळात जी गॅप पडली होती ती भरून काढली, त्यांना आपल्या बाजूला घेतलं, त्यांच्याशी आपुलकी निर्माण केली आणि त्यांच्या पुतण्याला धैर्यशील मोहिते पाटील यांना माढामधून निवडून आणलं, हे लक्षात ठेवा. अमर काळे विदर्भातले, विदर्भात शरद पवारांची फारशी ताकद नाही, परंतु अमर काळे जरी काँग्रेसच्या जवळ असले, त्यांचं घराणं जरी काँग्रेसच्या जवळ असलं तरी शरद पवारांनी यावेळी त्यांना राष्ट्रवादीचं तिकीट दिलं आणि निवडून आणलं. म्हणजे मी म्हटलं तर 3 उमेदवार सोडले, 8 पैकी 3 उमेदवार सोडले तर बाकी सगळे उमेदवार हे काँग्रेसच्याच परिवारातले असतील, कदाचित कधीतरी शरद पवारांच्या संपर्कातले असतील, पण ते निवडून येण्याची शक्यता लक्षात घेऊन, त्यांचं इलेक्टिव्ह मेरिट लक्षात घेऊन त्यांनी त्यांना तिकीटं दिली आणि ते सर्व निवडून आले. हा जो प्रयोग आहे तो पुन्हा एकदा शरद पवार विधानसभेच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर करणार आहेत. लक्षात घ्या, शरद पवार आपले उमेदवार इतके आधी जाहीर करणार नाही. शरद पवार इतर पक्षात काय घडतंय हे बारकाईने बघतील, भाजप काय करतंय, शिंदे काय करतायत, विशेषतः अजित पवार काय करतायत याकडे त्यांचं बारकाईने लक्ष आहे. परंतु नवे उमेदवार त्यांनी शोधायला सुरुवात केली आहे, नवे उमेदवार जाहीर करायला सुरुवात केली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिलं नाव त्यांनी जाहीर केलं आहे ते रोहित पाटलांचं, म्हणजे RR पाटलांच्या मुलाचं. RR पाटलांच्या मुलाला उमेदवारी देऊन आपण RR पाटलांवर जे प्रेम करतो ते अजूनही कायम आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि एका तरुण माणसाला आपण संधी देतो आहे, नव्या राजकारणाला संधी देतो आहे, हाही संदेश शरद पवारांनी पाठवलेला आहे. मित्र हो, रोहित पाटीलची उमेदवारी जाहीर करून शरद पवारांनी जो संदेश दिला तो तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा होता. मी तुम्हाला संधी देईन, तुम्ही जर विचारांचे पक्के असाल, तुम्ही जर माझ्याशी बांधिलकी नीट प्रकारे पाळत असाल तर तुमच्या बाजूने मी साधनसामुग्री उभी करेन. पण हे करताना शरद पवार उगाचच आदर्शवादी बनत नाहीत. निवडून येण्याची शक्यता कोणती आहे? शरद पवारांचं पूर्वीपासून आहे, अगदी 1980-85 इलेक्टिव्ह मेरिट कोणाचं आहे हे शरद पवार पहिल्यांदा बघतात. त्यामुळे भाजपमध्ये इलेक्टिव्ह मेरिट असलेले कोण आहेत हे त्यांनी शोधलेलं आहे. आणि परवा कागलला, कोल्हापूरजवळ कागलला समरजित सिंग घाटगे हे शरद पवारांच्या पक्षात आलेले आहेत. समरजित सिंग घाटगे यांनी अपक्ष म्हणून गेल्या वेळेला विधानसभा निवडणूक लढवली होती. 80,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. समरजित सिंग यांची प्रतिमा खूप चांगली आहे. त्यांचा जो शाहू ग्रुप आहे, ज्यामध्ये साखर कारखाना आहे, इतर उद्योग आहे, या शाहू ग्रुपची प्रतिमासुद्धा खूपच चांगली आहे या परिसरामध्ये, कागल परिसरामध्ये. आणि लोकांच्या मदतीला धावून जाणारा तरुण नेता म्हणून समरजित सिंग घाटगे यांची कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे. त्यांचे वडील होते विक्रमजीत सिंग, हे सुद्धा, यांचीसुद्धा कीर्ती अशीच पसरलेली होती. वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून समरजित सिंग राजकारणात आलेले आहेत. पण ते आधी जरी काँग्रेसच्या प्रभारातले असले, ते शाहू महाराजांच्या मूळ घराण्याशी संबंधित आहेत. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांचा वारसासुद्धा त्यांच्या घराला आहे. तरीसुद्धा ते कधीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले नव्हते, काँग्रेसमध्ये गेले नव्हते. त्यांना 2016ला खऱ्या अर्थाने पळवलं ते त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. हा तरुण नेता आपल्या उपयोगाचा आहे त्यांनी ताडलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपची फारशी ताकद नाही, तिथे जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला तोंड द्यायचं असेल तर समरजित सिंग यांच्यासारखा तरुण नेता आपल्याबरोबर पाहिजे, असा हिशोब, योग्य हिशोब देवेंद्र फडणवीस यांनी केला. पण पुढे काय झालं कुणास ठाऊक. ज्या ज्या अशा प्रकारच्या काँग्रेसी परिवारातल्या किंवा काँग्रेसी परंपरेतल्या नेत्यांना भाजपने आपल्याकडे घेतलं त्यांना योग्य न्याय मात्र दिला नाही. समरजित सिंग यांना विधानसभा देण्याची तयारी देवेंद्र फडणवीस यांनी, विधानसभा नाही माफ करा, विधान परिषद देण्याची तयारी देवेंद्र फडणवीस यांनी दर्शवली होती. पण समरजित सिंग यांनी सांगितलं, मी विधानसभा लढूनच जिंकून येणार आहे. कागलच्या विकासाचं स्वप्न माझ्या मनात आहे, ते साकार करण्यासाठी मला थेट निवडणूक लढायची आहे, असं समरजित सिंग म्हणाले. आणि ते भाजपमध्ये आले, पण त्यांनी विधान परिषदेची आमदारकी मागच्या दाराने जाणं पसंत केलं नाही. अशा सोन्यासारख्या माणसाला शरद पवारांनी आता आपल्या बाजूला केलं आहे. शरद पवारांच्या पक्षातला विधानसभेच्या तोंडावरचा पहिला मोठा प्रवेश काल कागलला झालेला आहे आणि कागलमध्ये परिवर्तन घडणार याविषयी कोल्हापूरच्या बहुसंख्य राजकीय विश्लेषकांना खात्री आहे. याचं कारण असं, कागलमध्ये गेली 25 वर्ष हसन मुश्रीफ निवडून येत आहेत. हसन मुश्रीफ सध्या एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत.
अजित पवारांबरोबर ते भाजपबरोबर गेलेले आहेत. याचं कारण त्यांनाही ईडीनी तगादा लावला होता, त्यांना अटक होण्याची शक्यता होती, त्यामुळे ते प्रचंड घाबरून गेले होते. त्यांच्या घरातले लोकही त्यांना सांगत होते की असं तुम्ही वागू नका, पण ते घरात दडून बसले होते असा आरोप त्यांच्यावर होत होता. म्हणून शेवटी ते खरं तर अजित पवार आणि हसन मुश्रीफ यांचं फारसं काही सख्य नव्हतं. अजित पवार यांना हसन मुश्रीफ यांनी आपल्या यापूर्वीच्या निवडणुकीतल्या प्रचारालाही फारसं बोलवलं नव्हतं, पण ईडीपासून वाचण्यासाठी हसन मुश्रीफ हे अजित पवारांवर गेले आणि शरद पवारांना धक्का बसला. याचं कारण हसन मुश्रीफ यांचं सगळं राजकीय आयुष्य हे शरद पवारांनी घडवलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे हसन मुश्रीफ आपल्याला सोडून आणीबाणीच्या वेळेला जातील असं शरद पवारांना वाटलं नव्हतं. त्यांना फार मोठा धक्का बसला. हसन मुश्रीफ यांना राजकारणात मोठं करण्याचं कामही शरद पवारांनी केलं होतं. असा माणूस आपल्याला सोडून जातो ही गोष्ट धक्कादायक असते आणि शरद पवारांना अशी वर्तणूक कधी आवडत नाही हे लक्षात घ्या. आपल्याला दगा देणाऱ्या माणसांना ते क्षमा करत नाही, जशी त्यांनी पूर्वी खासदार सदाशिवराव मंडलिकांनाही केली नव्हती, हे लक्षात घ्या. आज ते सगळं विसरले असतील, पण त्यावेळेला त्यांनी क्षमा केली नव्हती, तशीच ते हसन मुश्रीफांना क्षमा करायच्या मनस्थितीत नाही. हसन मुश्रीफांचा हा बालेकिल्ला आहे, 25 वर्ष त्यांनी तो सांभाळलेला आहे शरद पवारांच्या नावाने. घराघरात त्यांचा संपर्क आहे. ते मुस्लिम असून सुद्धा हिंदू बहुल किंवा मराठा बहुल मतदारसंघातून निवडून येत आहेत हे लक्षात घ्या. निसटत्या आघाडीने का असे ना, पण ते निवडून येत आहेत दरवेळेला गेली 25 वर्ष. अशा बालेकिल्ल्यामध्ये मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला, त्यात हसन मुश्रीफांचा बालेकिल्ला, शरद पवारांचा गड मानला जातो आत, इथे हसन मुश्रीफांना हरवायलाच पाहिजे हे शरद पवारांनी मनावर घेतलं होतं आणि त्यांनी समरजित घाटगे यांना आपल्याकडे वळवून एक मोठा पत्ता फेकलेला आहे, मोठा पत्ता फेकलेला आहे, लक्षात ठेवा. समरजित घाटगे हा हसन मुश्रीफ यांच्या विरोधामध्ये तुल्यबळ उमेदवार आहे. परवा कालच्या सभेला शरद पवारांच्या कागलमध्ये, कागलच्या गॅबी चौकामध्ये जी गर्दी झाली ती पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की जसं हसन मुश्रीफांचं काम कागलला आहे तसंच यांचंसुद्धा आहे, समरजितचं सुद्धा काम आहे. आणि जर समरजित घाटगे यांच्या बाजूला शरद पवार उभे राहिले तर समरजित घाटगे निवडून येतील, निवडून येण्याची शक्यता वाढलेली आहे. 100% निवडून येतील असं कोणत्याही राजकारणात कोणीही म्हणू शकत नाही. हसन मुश्रीफही हे एक मोठा खेळाडू आहे, त्यांनीही अनेक लढाया लढलेल्या आहेत. पण यावेळेला समरजित यांचं पारडं शरद पवार बाजूला उभं राहिल्यामुळे वजनदार झालेलं आहे, लक्षात घ्या. पुन्हा शाहू महाराजांचं घराणं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला कोल्हापूरच्या शाहू महाराजांना आत्ताच्या निवडणुकीच्या लढाईत उतरवण्याचं काम शरद पवारांनीच केलं. ते काँग्रेसकडून लढले, पण त्यांना त्यांची मानसिक तयारी शरद पवारांनीच केली, लक्षात घ्या. म्हणजे शाहू महाराजांच्या घराण्यातली दोन माणसं शरद पवारांनी आता आपल्या बाजूला घेतलेली आहे. समरजित आणि हसन मुश्रीफ यांची लढाई मोठी मनोरंजक असेल, उद्बोधक असेल. आणि इथे जर समरजित घाटगे जर जिंकले तर पुन्हा एकदा शरद पवारांचं वजन वाढणार आहे, त्यांचा इथे दणकेबाज विजय होणार आहे, लक्षात घ्या. आणि ती शक्यता अधिक आहे. समरजित घाटगे यांच्यानंतर शरद पवारांकडे किती जण येऊ शकतात? भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, यांनीच कबूल केलेलं आहे की आमच्याकडे 24 असे चेहरे आहेत ज्यांना अजित पवार आमच्याबरोबर आल्यामुळे आम्ही तिकीटं देऊ शकत नाही, म्हणजे ती तिकीटं अजित पवारांच्या लोकांना द्यावी लागतील. अशी तिकीटं देऊ शकत नसल्यामुळे यापैकी अनेक जण, बावनकुळे म्हणतात 6 ते 8 जण दुसऱ्या पक्षामध्ये जातील, काँग्रेसमध्ये जातील, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील, आणखीन कुठे जातील, पण त्याहीपेक्षा जास्त मंडळी भाजप सोडून जाऊ शकतात. यापैकी अनेक जण पूर्वाश्रमीचे काँग्रेसवाले आहेत, पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीवाले आहेत, जे केवळ निवडणुकीसाठी आणि सत्तेत जाण्यासाठी भाजपबरोबर आले होते, ते आता योग्य वेळी सोडून जातील. लक्षात घ्या, बरोबर 2014च्या उलटं चित्र आता आहे. 2014ला सगळ्यांना भाजपमध्ये जायचं होतं, कारण भाजप हा जिंकेल अशी शक्यता होती आणि ते लोकांना पटत होतं की आता भाजपच येणार आहे, दुसरं काहीच नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पराभव होणार आहे, त्यामुळे तिथे गर्दी झाली होती. आता नेमकी गर्दी ही उलट्या दिशेला झालेली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना याकडे लोक येऊ लागलेले आहेत, कारण तिथे जिंकण्याची शक्यता अधिक दिसते. हा हे राजकारण आहे, इथे लोक तत्व बाजूला ठेवतात, हे लक्षात ठेवा. समरजित घाटगे सुद्धा काय मोठं तत्व बाळगून आलेलं नाही आहेत, शरद पवारांबरोबर ते आलेत. याचं महत्त्वाचं कारण की जिंकण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. आणि सध्याच्या राजकारणामध्ये जिंकणं, निवडणूक जिंकणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मित्रो, यांच्या पाठोपाठ मोठं नाव दुसरं जे आहे, जे भाजपबरोबर आहे, ते आहे हर्षवर्धन पाटलांचं. तुम्ही जर गेल्या 15 दिवसातले हर्षवर्धन पाटलांचे वेगवेगळे इंटरव्ह्यूज जर बघाल तर तुमच्या असं लक्षात येईल की हर्षवर्धन पाटील हे भाजपवर नाराज आहेत. ते उघडपणे नाराजी व्यक्त करतायत. देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला दिलेला शब्द पाळला नाही असं ते जाहीरपणे सांगतायत. परिस्थिती हाताबाहेर गेल्यावरच त्यांच्यासारखा ज्येष्ठ नेता हर्षवर्धन पाटील हे काही छोटे मोठे नेते नाही आहेत. हे अनेक वर्ष, जवळजवळ 10 वर्ष संसदीय कार्यमंत्री होती महाराष्ट्राचे.
भावी मुख्यमंत्र्यांमध्ये त्यांचं नाव घेतलं जात होतं. 2019ला ते भाजपमध्ये गेले. ते का गेले, कसे गेले याची वेगवेगळी चर्चा आहे, त्याची मी चर्चा आता करत नाही. पण ईडीच्या भीतीमुळे गेले असंही म्हटलं जातं, ज्याचा हर्षवर्धन पाटील पूर्णपणे इन्कार करतात. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांना देवेंद्र फडणवीसांनी घेतलं आपल्याबरोबर, पण त्यांचा काही फायदा करून घेतला नाही, त्यांच्या अनुभवाचा काही फायदा करून घेतला नाही. राष्ट्रीय पातळीवरच्या साखर संस्थेचं अध्यक्षपद त्यांना जरूर दिलं, पण राजकारणात त्यांचा काही उपयोग करून घेतला नाही. त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली नाही, कारण 2019ला त्यांचा पराभव झाला होता. अजित पवारांच्या दत्ता भरणेंनी त्यांचा पराभव केला होता. आणि यावेळेलाही इंदापूर मतदारसंघातून, जो पूर्वापार हर्षवर्धन पाटलांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा मतदारसंघ आहे, तिथून दत्ता भरणेंनाच तिकीट मिळेल असं अजित पवारांनी तिथे जाऊन जाहीर केलं होतं, मेळावा घेऊन जाहीर केलं होतं. आपल्या सर्व सिटिंग आमदारांना तिकीट मिळणार असं अजित पवारांनी जाहीर केलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील दुखवले गेले. आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी मी अजित पवारांना समजवतो असं सांगितलं होतं, पण तसं काही केलेलं नाही. त्यामुळे आता आपल्यावर आपल्या कार्यकर्त्यांचा दबाव आहे. आपल्याला निवडणूक तर लढवावीच लागणार. अजित पवारांचा कॅन्डिडेट आला म्हणून निवडणूक लढवणार नाही असं होणार नाही, निवडणूक तर लढवावीच लागणार. माझ्या घराण्याचा घराघरात संबंध आहे हे लक्षात, असं त्यांनी सांगितलेलं आहे. घराघरात संबंध आहे आणि या लोकांचा माझ्यावर दबाव आहे, त्यामुळे निवडणूक लढवावी लागणार हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. जर भाजपचं तिकीट मिळालं नाही तर ते हातात तुतारी घेतील आणि शरद पवारांबरोबर येतील अशी शक्यता आहे. अजून त्यांनी फायनल निर्णय घेतलेला नाही, लक्षात ठेवा. एक मिनिट थांबा जरा. अजून त्यांनी फायनल निर्णय घेतलेला नाही आहे, परंतु जर भाजपने त्यांची अपेक्षा पूर्ण केली नाही तर तेही तुतारी हातात घेतील आणि इंदापूरला तुतारीने अजित पवारांच्या उमेदवाराचा मुकाबला केला. अनेक अनेक नावं घेता येतील. भाजपमधली नावं आणखीन घ्यायची तर रणजितसिंह मोहिते पाटील, जे विजयसिंह मोहिते पाटलांचे चिरंजीव आहेत, ते भाजपमध्ये होते, भाजपचे विधान परिषदेतले आमदार होते. आता त्यांचा चुलत भाऊ खासदार झाल्यावर तेही शरद पवारांबरोबर येतील, तुतारी हातात घेतील, याविषयी कोणाच्या मनात शंका राहिलेली नाही आहे. माढा मतदारसंघात जे जे विधानसभा मतदारसंघ येतात, माढा लोकसभा मतदारसंघात तिथले कार्यकर्ते हे मनाने शरद पवारांबरोबर आहेत. उदाहरणार्थ बबनराव शिंदे. बबनराव शिंदे हे अलीकडे शरद पवारांना भेटून गेले. बबनराव शिंदे हे अजित पवारांचे आमदार आहेत, त्यांना तर निवडणूक लढवायची नाही, पण आपल्या मुलाला तिकीट मिळावं अशी इच्छा आहे. शरद पवारांनी त्यांची इच्छा पूर्ण केली तर बबनराव शिंदेसुद्धा शरद पवारांसोबत येतील. माढ्या आणि या सगळ्या परिसरामध्ये, सोलापूर, पंढरपूर या परिसरामधले अनेक कार्यकर्ते, उदाहरणार्थ माजी आमदार आहेत भरत भालके, जे आता वारले, त्यांचा मुलगा आहे भगीरथ भालके, हा राष्ट्रवादीच्या तिकीटावर लढला होता, काही चुकांमुळे पराभूत झाला.
अजित पवारांनी आपल्याला पूर्ण सहकार्य केलं नाही अशी त्याची तक्रार आहे. तो मधल्या काळात BRSमध्ये गेला होता, तेलंगणाच्या पार्टीमध्ये गेला होता. आता पुन्हा एकदा तो शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. आणखी एक नाव तुम्हाला सांगतो, अतुल बेनकेसुद्धा अलीकडे वारंवार शरद पवारांना भेटत आहेत. ते उगाचच भेटत नाही आहेत, चहा प्यायला भेटत नाही आहेत, राजकीय उद्देशानेच भेटत आहेत. ते अजित पवारांचे आमदार आहेत, ते पुन्हा एकदा शरद पवारांच्या तिकिटावर निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर मकरंद पाटील म्हणून आमदार आहेत, जे तळ्यात मळ्यात कळत होते. आधी ते अजित पवारांवर गेले, नंतर शरद पवार जेव्हा यशवंतराव चव्हाणांच्या समाधीला भेट द्यायला गेले तेव्हा शरद पवारांबरोबर गेले, फायनली ते अजित पवारांबरोबर गेले. त्यांच्या विरोधात मदन भोसले यांना आपल्या पक्षात घेण्याचा प्रयत्न जयंत पाटील करतायत. हे सगळं ऑपरेशन आहे, ते एकट्या शरद पवारांचं नाही आहे. नाव शरद पवारांचं आहे, चेहरा शरद पवारांचा आहे, गुडविल शरद पवारांचा आहे, पण शरद पवारांच्या आधी जाऊन मैदान तयार करण्याचं काम, माती नांगरण्याचं काम हे जयंत पाटील करतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे दोघांचं मिळून ऑपरेशन आहे. मदन भोसले आपल्या बरोबर यावेत. मदन भोसले हे प्रतापराव भोसले महाराष्ट्राचे काँग्रेसचे माजी नेते यांचे पुत्र आहेत. ते भाजपची सत्ता आल्यावर पुन्हा एकदा ED CBIला घाबरूनच भाजपमध्ये गेले होते. ते काँग्रेसी परंपरेतले आहेत. ते शरद पवारांकडे यायला वेळ लागणार नाही आणि ते मकरंद पाटील यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवू शकतात. आता भाजपमधून आणखीन कोण कोण येतील, म्हणजे अजित पवारांकडून माणसं आली तर मला फारसं आश्चर्य वाटणार नाही. अजित पवारांकडे जे 40, 42, 44 आमदार गेलेले आहेत ते आता तिथे होते, याचं कारण त्यांना निधी मिळत होता. अजित पवारांनी त्यांना पैशाच्या जोरावर टिकवून ठेवलेलं होतं. पण आता निवडणुकीच्या तोंडावर आपण जिंकणार नाही असं त्यांना वाटलं तर त्यापैकी अनेक जण शरद पवारांकडे जाऊ शकतात. आता शरद पवार त्यांना घेतात की नाही हा प्रश्न वेगळा. शरद पवारांनी एक निश्चितपणे ठरवलेलं आहे, निवडणुकीआधी अजित पवारांना घ्यायचं नाही, परंतु अजित पवारांचे जे सहकारी आपल्यासोबत येतील त्यांना आपण घेऊ, आमदारांना आपण माफ करू, असाही संदेश त्यांनी पाठवलेला लक्षात घ्या. भाजपमधून कोण कोण जाऊ शकतात, काही नावं बघा. वडगाव शेरी इथे जगदीश मुळीक जाऊ शकतात, त्यानंतर बाळा भेगडे मावळहून जाऊ शकतात, कोपरगावहून विवेक कोल्हे हे शरद पवारांबरोबर जाऊ शकतात, अमळनेरमध्ये शिरीष चौधरींना शरद पवारांच्या तुतारीवर निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. ही यादी मोठमोठी होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपमध्ये गेलेले जे जुने काँग्रेसवाले आहेत ते आता निराश झालेले आहेत. भाजपने त्यांना फारशी किंमत दिली नाही. तुम्ही बघा अशोक चव्हाणांचं काय केलं. अशोक चव्हाणांना खासदारकी जरी दिली, हर्षवर्धन पाटलांना तर आमदारकीसुद्धा दिली नाही. इतका मोठा अपमान त्यांचा केलेला आहे. त्यामुळे ही नाराजी आता दिवस बदलल्यावर, म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर मोदींना आणि भाजपला फटका बसला, भाजपला बहुमत मिळू शकलं नाही. त्यानंतर सगळं वातावरण महाराष्ट्रातलं बदललेलं आहे. आता तर प्रत्येक सर्वे असं सांगतोय की महाविकास आघाडीला आघाडी मिळेल, महाविकास आघाडी पुढे आहे, महाविकास आघाडीच्या विजयाची शक्यता अधिक आहे. त्यामुळे आता भाजपमध्ये गेलेले जुने काँग्रेसवाले, जुने राष्ट्रवादीवाले किंवा अजित पवारांसोबत गेलेले राष्ट्रवादीवाले अजित पवारांकडे कशासाठी जातात? अजित पवारांच्या प्रेमासाठी जात नाहीत. अजित पवार गुलाबी रंग लावून फिरले तरीसुद्धा त्यांच्याविषयी प्रेम वाटण्याची शक्यता कमीच आहे. अजित पवार निधी देतात, अजित पवार साधनसामुग्री देतात म्हणून जातात. पण निवडणुकीच्या तोंडावर यापैकी अनेक लोक हे टोप्या बदलण्याची शक्यता आहे. मित्रो, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे शरद पवारांचं हे ऑपरेशन आहे आणि शरद पवार ते यशस्वी केल्याशिवाय राहणार नाहीत. सर्वे असं सांगतायत की काँग्रेसच्या सर्वाधिक जागा निवडून येतील 70च्या वर आणि शरद पवारांच्याही 50च्या वर जागा निवडून येऊ शकतात. शरद पवार सगळी समीकरणं बघतात. शरद पवार आपल्या आयुष्यातलं सगळं गुडविल पणाला लावतात आणि निवडणूक लढवतात, हे लोकसभेला दिसून आले आहे. त्यामुळे ही निवडणूक अधिक मनोरंजक होणार आहे शरद पवारांच्या या सगळ्या नव्या डावपेचांमुळे. सगळ्यात मोठं आव्हान कोणासमोर आहे माहिती आहे का? महायुतीसमोर आहेच. शरद पवार पश्चिम महाराष्ट्रात त्यांना मोठा दणका देणार आहेत हे लक्षात घ्या. शरद पवारांचा बालेकिल्ला आहे, पण त्याबरोबरच खानदेशामध्ये सुद्धा शरद पवार त्यांना मोठा दणका देतील ही शक्यता आहे. विदर्भामध्ये लढाई भाजप विरुद्ध काँग्रेस होईल. मुंबई कोकणपट्ट्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना अशी लढाई होईल. पण शरद पवारांनी एक एक पाऊल उचलत आपला बालेकिल्ला मजबूत केला आहे आणि ज्यांनी गद्दारी केली, मग ते अजित पवारांचे लोक असोत किंवा भाजपमधले असोत किंवा कोणी, त्यांना त्यांना आपल्या बाजूला खेचायचं किंवा त्यांना धडा शिकवायचा, या दोन गोष्टी त्यांनी ठरवलेल्या आहेत. लक्ष ठेवा या ऑपरेशन भगदाड किंवा ऑपरेशन खिंडारकडे. शरद पवारां जरी 84 वर्षाचे झाले असले तरी अजून त्यांचा उत्साह कमी झालेला नाही. बुद्धिबळाच्या चाली ते फार हुशारीने खेळतात आणि आता पुढच्या काळात विधानसभा निवडणुकीपर्यंत कधी होत विधानसभा निवडणुका, शरद पवारांच्या या चाली ज्या आहेत बुद्धिबळाच्या उद्बोधक चाली, मनोरंजक चाली, मी दोन शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, लक्षात घ्या, या दर दिवशी दिसणार आहेत. तेव्हा ज्याला स्टार ऑफ the match म्हणतात यावेळेला, ह्या लोकसभा निवडणुकीलाही उद्धव ठाकरे आणि शरद पवार होते, यावेळेला शरद पवार अधिक असणार आहेत असा माझा अंदाज. मित्रो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.